नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 14 एप्रिल रोजी पुणे स्टेशन कॅम्प परिसर, सिंहगड रोड, विश्रांतवाडी परिसरातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात येणार आहे. त्यामुळे वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केले. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीत होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर पुणे स्टेशन परिसरातील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी 14 एप्रिलला नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. त्याचबरोबर कॅम्प परिसरातील अरोरा टावरजवळील पुतळा, विश्रांतवाडी चौक, दांडेकर पूल येथे देखील मोठ्या मिरवणुका निघतात. त्यामुळे या परिसरात गरजेनुसार 14 एप्रिलला सकाळी 6 पासून वाहतूक पोलिसांकडून वाहतूक बदल करण्यात येणार आहे. त्यामुळे वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. पाहुयात पुणे स्टेशन परिसरातील वाहतुकीत काय बदल करण्यात आले ग्राफिक्सच्या माध्यमातून. शाहीर अमर शेख चौकातून मालधक्का चौकाकडे जाणारी वाहतूक शाहीर अमर शेख चौकातून वळवण्यात येणार आहे. त्यामुळे वाहन चालकांनी शाहीर अमर शेख चौकातून मालधक्का चौकाकडे जाताना RTO चौक, जहांगीर चौक मार्गाचा वापर करावा. GPO चौकातून बोल्लाई चौकाकडे जाणारी वाहतूक GPO चौकातून वळवण्यात येत असून GPO चौकातून बोल्लाई मालधक्का चौकाकडे जाणारी वाहतूक किराड चौक, नेहरू मेमोरियल मार्गे वळवण्यात येणार आहे. पुणे स्टेशन चौकातून मालधक्का चौकाकडे जाणारी वाहतूक पुणे स्टेशन चौकातून वळवण्यात येणार असून पुणे स्टेशन अलंकार चौक मार्गाचा वापर करावा. नरपतगिरी चौकाकडून मालधक्का चौकाकडे जाणारी वाहतूक नरपतगिरी चौकातून वळवण्यात येत असून वाहन चालकांनी नरपतगिरी चौक, 15 ऑगस्ट चौक, कमला नेहरू हॉस्पिटल, पोळे चौक मार्गाचा वापर करावा. कॅम्प परिसरातील अरोरा टावर येथील वाहतूक व्यवस्थेत 14 एप्रिलला सकाळी 6 पासून गर्दी संपेपर्यंत वाहतुकीत बदल करण्यात येणार आहेत आणि मिरवणूक मार्गातील वाहतूक आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्याने बंद अथवा इतर पर्यायी मार्गात वळवण्यात येणार आहे. पाहुयात अरोरा टावर परिसरात वाहतुकीत काय बदल करण्यात आलेत ग्राफिक्सच्या माध्यमातून. डॉक्टर कोयाजी रोडवरून नेहरू चौकाकडे जाणारी वाहतूक तीन तोफा चौक येथे वळवण्यात येणार आहे. इस्कॉन मंदिर चौकाकडून डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा अरोरा टावरकडे जाणारी वाहतूक इस्कॉन मंदिर चौकातून वळवण्यात येणार आहे. नेहरू चौकाकडून तीन तोफा चौकाकडे जाणारी वाहतूक नेहरू चौकातून वळवण्यात येणार आहे. महात्मा गांधी रस्त्यावरून नाथ चौकातून अरोरा टावरकडे जाणारी वाहतूक नाथ चौकाकडून वळवण्यात येणार आहे.